बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाचे सर्वाधिक लाभार्थी Kolhapur जिल्ह्यातील आहेत. या जिल्ह्यातील पंधरा हजार लाभार्थ्यांना एक हजार तीनशे एकतीस कोटी रुपयांचं कर्ज विविध बँकांमार्फत देऊन त्यांना उद्योजक बनवलंय. लाभार्थ्यांनी स्वतःचा उद्योग सुरू करून इतरांना रोजगार मिळवून दिलाय. शिवाय प्रामाणिकपणे कर्जाची परतफेडही केली आहे. राज्यात महामंडळानं एक लाख लाभार्थ्यांचा टप्पा ओलांडला असून लवकरच ही योजना तळागाळातील मराठा समाजापर्यंत पोहोचवून पाच लाख लाभार्थ्यांचा टप्पा गाठण्यासाठी प्रयत्न केला जाईल, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिली. महामंडळाच्या संकल्पपूर्ती जिल्हा मेळाव्यात ते बोलत होते.
आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजातील बेरोजगारांना विविध बँकांमार्फत कर्ज पुरवठा करून त्यांना उद्योजक बनवलंय. महामंडळानं एक लाख लाभार्थ्यांचा टप्पा नुकताच पूर्ण केलाय. या पार्श्वभूमीवर महामंडळाच्या वतीनं आज कोल्हापुरात संकल्पपूर्ती मेळावा घेण्यात आला. मेळाव्याला महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, सत्यजित कदम, राहुल चिकोडे, महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, स्वाती पाटील, वसंतराव मुळीक यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते मेळाव्याचं उद्घाटन झालं. उद्योगाच्या निर्मितीद्वारे इतरांना रोजगार देणाऱ्या लाभार्थी उद्योजकांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. त्यामध्ये जाई पाटील, सागर पाटील, अनुजा दळवी, प्रणिता डकरे, स्वप्नील लोंढे, अनिता पाटील, संतोष मढव, युवराज कटुरे यांचा समावेश होता. त्याचबरोबर उद्योजकांना कर्ज देणाऱ्या बँकेच्या अधिकाऱ्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी लाभार्थी आणि बँक अधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केली. आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक लाख उद्योजक घडवले आहेत. त्यामध्ये सर्वाधिक Kolhapur जिल्ह्यातील लाभार्थी उद्योजक असून त्यांची संख्या पंधरा हजार इतकी आहे. सर्वात चांगलं काम Kolhapur जिल्ह्यात झाल्याचं महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सांगितलं. डोंगरी, शहरी आणि ग्रामीण भागातील शेतकरी, महिला आणि मराठा समाजातील लोकांनी त्याचा लाभ घेतलाय. राष्ट्रीयकृत बँकांनी जास्तीत जास्त मराठी उद्योजकांना कर्ज उपलब्ध करून दिलं तर ही योजना तळागाळातील मराठा समाजापर्यंत पोहोचून पाच लाख लाभार्थ्यांचा टप्पा गाठण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असं महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सांगितलं.
आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा एक लाख मराठा उद्योजकाचा टप्पा पार केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपण कार्यक्रम आयोजित करतोय, लाभार्थ्यांचं यशस्वीरित्या व्यवसाय करणाऱ्या लोकांचाही सत्कार त्या ठिकाणी करतोय, कोऑपरेटिव्ह बँक सहकारी बँकेचाही सत्कार करतोय. आपल्या Kolhapur जिल्ह्यामध्ये पंधरा हजार मराठा उद्योजक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. तेरा तेराशे कोटी तेराशे तेहतीस कोटीचं कर्ज वाटप सहकारी, राष्ट्रीयकृत आणि एन बी एफ सी माध्यमातून झालेलं आहे आणि एकशे कोटी एकशे कोटी एकशे पन्नास कोटीचा व्याज परतावना आज आपण या ता जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या तरुणांना दिलेला आहे.
तालुका स्तरावरच्या बँक ब्रांच मॅनेजरशी एखाद्या प्रकरणाला बोलता यावं अशा प्रकारची यंत्रणा आम्ही या ठिकाणी उभी करणार आहोत.
बंद पडलेल्या महामंडळाला देवेंद्र फडणवीस यांनी पैसे उपलब्ध करून ऊर्जितावस्था आणली आणि त्याचा लाभ मराठा समाजाला झाला. मराठा समाजानंही येणाऱ्या निवडणुकीत महायुतीच्या पाठीशी राहावं असं आवाहनही पाटील यांनी केलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेलं आंदोलन राजकारणासाठी चाललंय, त्यापासून मराठा युवकांनी सावध राहावं असं आवाहनही नरेंद्र पाटील यांनी केलं. आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना महायुतीच्या काळात झाली. देवेंद्र फडणवीस यांनी हे महामंडळ नावारूपाला आणलंय असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. महामंडळाच्या माध्यमातून रोजगार मागणारे नाहीत तर रोजगार देणारे एक लाख उद्योजक तयार झालेत. त्यामध्ये अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी स्वतःला झोकून देऊन काम केल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. महायुतीच्या नेत्यांना मुद्दाम टार्गेट करण्याचं काम महाविकास आघाडीकडून केलं जात आहे. लोकसभेला निवडून आलेल्या महाविकास आघाडीच्या एकतीस खासदारांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देतो असं त्यांच्या नेत्यांकडून लिहून आणावं असं आवाहन खासदार mahadik यांनी दिलं.
एक हजार तीनशे तेहतीस करोड म्हणजे दहा साखर कारखान्यांना जेवढे लागते तेवढे पैसे आमच्या मराठा बांधवांना मिळालेले आहेत. किती मोठी गोष्ट आहे, विचार करा. आणि मग त्यांनी आपले छोटे मोठे व्यवसाय सुरू केले, त्यातून रोजगार निर्माण केलाच, परंतु एक अर्थचक्र या समाजामध्ये सुरुवात झालं. स्वतःचा परिवार आणि दहा परिवाराचं पोट या व्यवसायावर पोचलं जाईल अशा पद्धतीचं काम या महामंडळाच्या वतीनं केलं जातं. आता याचं कौतुक तर झालंच पाहिजे, परंतु ज्याचा उल्लेख झाला मगाशी की आता याच्यामध्ये वाढ सुद्धा झाली पाहिजे. महाविकास आघाडीच्या अडीच वर्षामध्ये कुणाला आठवत असेल तर सांगा, कसलाही मोर्चा नाही, आंदोलन नाही, काही नाही. आणि पुन्हा अडीच वर्षाने ज्यावेळी आपलं महायुती सरकार आलं, आता परत ते सगळं सुरू झालेलं आहे. असो, आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे, आपली मागणी रास्त आहे, परंतु आज मुद्दा म्हणून आपल्या नेत्यांना टार्गेट केलं जातं, हेही आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. ज्या काही लाभ आणि ज्या काही योजना मिळाल्या त्या खऱ्या अर्थानं त्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्याच कालावधी मिळाल्या आणि आता जर आपण पाहायला गेलं तर या अडीच वर्षामध्ये मिळालेले आहेत.
मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक यांनी स्वर्गीय आण्णासाहेब पाटील यांच्या कार्याचा आढावा घेतला. त्यांची प्रेरणा घेऊनच आमच्यासारखे कार्यकर्ते तयार झाल्याचं मुळीक यांनी नमूद केलं. या मेळाव्याला महामंडळाच्या संगीता खंदारे, सतीश माने, गणेश पाटील, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, गिरीश साळोखे यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.